Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आमदार सौ सीमाताई हिरे आयोजित खान्देश महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा,
ठक्करडोम येथे गेली चार दिवस सुरू असलेल्या खान्देश महोत्सवाची काल रविवारी सांगता झाली. काल रविवारी भाऊ कदम यांची फुलटू धमाल तसेच भावगीते, मराठी चित्रपट गीते, पारंपरिक गीते, खंडेरावाची गाणी, नृत्य अशा विविध कार्यक्रम समारोपाचा उत्तरोत्तर कार्यक्रम रंगत गेला.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, नवरी नटली, शंकर भगवान आले, शंकर भगवान आले, शंकर भगवान. तेहतीस कोटी देवाची इथं कारक दाटली, तेहतीस कोटी देवाची इथं कारक दाटली, नवरी नटली,
समारोप प्रसंगी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सीएम चषक पुरस्कार्थींचा सत्कार करण्यात आला.
संपन्न करता आहे. टाळ्यांच्या गजरात भामरे साहेबांचं स्वागत करूया. कला सेमीफायनल मध्ये second man of the match.
खान्देश महोत्सवासाठी जमलेलो आहोत. हे दुसरं वर्ष आहे आणि व्यासपीठावर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, ज्या या कार्यक्रमाचे संयोजक आणि नाशिकच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौभाग्यवती सीमाताई हिरे, आमचे मित्र महेशजी हिरे, बाळासाहेब पाटील, सगळ्या युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि समोर इतक्या मोठ्या संख्येने जमलेले नाशिककर आणि मला खानदेशना आया बहिणी, आज मला इथं आल्याचा फार आनंद होतोय. भाऊ कदम इकडे व्यासपीठाच्या पाठीमागे असेल तर त्यांना सांगतो, महाराष्ट्रात तुमची हवा आहे, पण आज नाशिकात आमच्या खानदेशची हवा आहे. खानदेश संस्कृतीचं जे दर्शन आपण या महोत्सवाच्या माध्यमातून घडवलेलं आहे, सीमाताई, आपलं खानदेशवासियांच्या तर्फे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि आमची खानदेशची मायभूमी बहिणाबाई असेल आणि आमच्या शिरपूरच्या कन्या स्मिता पाटील असेल, संपूर्ण भारतात खानदेशचं नाव लौकिक अनेक अशा रत्नांनी वाढवलेलं आहे. आणि म्हणून आज नाशिक शहरात नाशिकचं जे वैभव आहे, आज नाशिक आपण मोठ्या दिमाखाने म्हणतो fastest growing city in Asia, परंतु या नाशिकच्या जडणघडणमध्ये त्यांच्या सांस्कृतिक आणि सगळ्याच प्रभागात अतिशय चांगल्या पद्धतीने कधी योगदान दिलं असेल ते आमच्या खानदेशवासियांनी. आणि म्हणून आज जे अतिशय चांगले चांगले कार्यक्रम आपल्या समोर सादर होत आहेत, डोळ्याचं पारणं फिटेल असे कार्यक्रम, आणि गेल्या चार दिवसापासनं हा महोत्सव आणि ज्या पद्धतीने गर्दी, ज्या पद्धतीने नाशिककरांनी आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. असंच काम चालू ठेवा, खानदेशवासियांचा आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे. इथं मला दोन बरोबर दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नामदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी खान्देश महोत्सवाच्या आयोजनाबद्दल आमदार सौ सीमाताई हिरे यांचे कौतुक केले. व्यासपीठावर महेश हिरे, सौ रश्मी हिरे बेंडाळे, बाळासाहेब पाटील उपस्थित होते. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या निमित्ताने सर्वांचे आभार मानले.
ज्यांनी आपल्यासाठी हा खास कार्यक्रम इथे संपन्न केला ते भाऊ कदम आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं नाशिकमध्ये स्वागत करते, त्यांचा आभार मानते. अजून कार्यक्रम बाकी आहे, परंतु आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा त्याकरता मी खरं तर माईक घेतलेला आहे. इथे उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, गेल्या वर्षी आपण खान्देश महोत्सवाची संकल्पना आणली आणि ती अतिशय यशस्वी झाली. त्यामुळे पुन्हा या वर्षी देखील खान्देश महोत्सव करावा असं आम्ही सर्वांनी ठरवलं आणि हा खान्देश महोत्सव वेगवेगळ्या कार्यक्रमांनी पार पडला. चार दिवस म्हणजे वीस तारखेपासून तर आतापर्यंत चार दिवस विविध कार्यक्रम इथे आपण पार पाडले आणि अतिशय चांगला प्रतिसाद स्टॉलधारक असतील, नाशिकमधले त्याचबरोबर आपल्या सगळ्या परिसरातले नागरिक असतील, त्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिलाय. त्याबद्दल त्या सगळ्यांचं मी मनापासून खूप आभार मानते. खरं तर नेहमीच तुमचं सहकार्य हे मला मिळत आलेलं आहे, त्यामुळे तुमचे आभार मानणं हे खरं तर ते कितीही मानले तरी ते कमीच आहे. परंतु गेल्या चार वर्षात मतदारसंघात काम करत असताना सर्व आमचे नगरसेवक असतील, आमचे पदाधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, या सगळ्यांचं नेहमी सहकार्य मला मिळत आलेलं आहे. आणि आतापर्यंत आपण खरं तर डॉक्युमेंटरी पाहिलेली आहे, त्यामुळे पूर्ण मी त्याचा उल्लेख करणार नाही. परंतु महत्वाचा उल्लेख जर करायचा झाला तर आपल्या परवाच आपले आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी खरं तर सिडकोसाठी खूप मोठा असा प्रश्न आपल्या सगळ्यांचा सोडवलेला आहे. जे लीज होल्डवर अनेक घरं होती, जवळपास पंचवीस हजार घरं लीज होल्डवर सिडकोची होती, त्या सगळ्यांना दिलासा दिलेला आहे आणि ते फ्री होल्ड करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या सिडकोवासियांसाठी खूप महत्वपूर्ण आणि खूप मोठा असा निर्णय हा आहे. त्याचबरोबर गेल्या सतरा वर्षापासून आपला सिडकोचा रखडलेला प्रकल्प पेलिकन पार्क, जो सगळ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यासाठी नेहमी आंदोलन किंवा काही ना काही त्यासाठी अनेक नागरिकांनी निवेदन हे दिलेले आहे, परंतु त्यासाठी देखील मुख्यमंत्र्यांनी साडेनऊ कोटीचा निधी हा उपलब्ध करून दिला आणि लवकरच आता त्याची महिनाभरातच या कामाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे अनेक कामं या मतदारसंघात करण्याची संधी मला खरं तर तुमच्यामुळे मिळालेली आहे. असंच प्रेम.
माननीय दीपकजी आव्हाड यांनी मंचावर यायचंय. पॉवर डेअरीचे दीपकजी आव्हाड, त्यांच्या मिसेस पण आलेल्या आहेत, त्यांनी दोघांनी मंचावर यावं. त्यांचं स्वागत करतायत. कायम त्यांचं सहकार्य आम्हाला लाभतं आणि म्हणूनच हा सत्कार. एक ग्रुप फोटोसाठी सगळ्यांनी उभं राहा प्लीज. हा फोटो चालू असतानाच
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालयीन प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.